आजच्या एपिसोडची सुरुवात होते डायनिंग टेबलवरून, जिथं Manini, Kavya, Vikram आणि कारस्थानी Sunita बसलेले असतात. Sunita आपला प्लॅन सुरू करते आणि काव्याला बघून बोलते, चकली मस्त झालीये Kavya, तूच केली असशील ना?" Kavya नाही म्हणते, पण Sunita मुद्दाम टोमणा मारते, "नाही म्हणजे चकलीसारखं गोल गोल फिरवायला तुला छान जमत असेल ना?" हे ऐकून Kavya, Manini आणि Vikram सगळेच शॉक होतात. Kavya शांतपणे सांगते, "मी नाही केली." Sunita विचारते, "मग?" Kavya बोलते, "माझ्या ताईनी." आणि Sunita तिला मध्येच तोडते आणि Kavya बोलते, "तिच्या नवऱ्याने." Sunita लगेच बोलते, "आणि तू काय केलंस?" Vikram लगेच काव्याची बाजू घेत बोलतो, "तिने आणि मी, आम्ही मिळून आमच्या अख्ख्या घराची सजावट केलीय." Sunita हसून बोलते, "अरे वाह, चांगलेच दिवे लावलेत ग Kavya तू." Kavya बिचारी घाबरून बघत राहते. Sunita पुढे बोलते, "I mean, सजावट एकदम छान केलीय. तू लावलेल्या दिव्यांचा उजेड अगदी घरभर ओसंडून वाहतोय असं वाटतंय, हो ना Manini?" Manini काही न बोलता फक्त हो ना म्हणते. Vikram ला हा ड्रामा बघवत नाही. तो उठतो आणि बोलतो, "Manini, तुमचं चालू दे, मी जरा आलं." पण Sunita त्याला थांबवते, "अरे बस रे Vikram, तुला बोर होताय का?" Vikram बोलतो, "नाही नाही, बोर वगैरे काही होत नाहीये. मी मीनाक्षी आणि किसनला फोन करायला जातोय." मीनाक्षी हे नाव ऐकताच सुनीताला नवीन पॉइंट मिळतो. ती लगेच बोलते, "हो मीनाक्षी, ही तीच मीनाक्षी आहे ना जिच्याशी तुझा लग्नाआधी अफेअर होता?" आता मात्र Vikram, Kavya आणि Manini तिघांचाही चेहऱ्याचा रंग उडतो. Sunita परत Vikram ला डिवचवते, "बरं Vikram, मला सांग, तू आणि मीनाक्षी अजूनही मित्र आहेस का रे?" Vikram वैतागून बोलतो, "दोस्त बिस्त नाही होत, आम्ही खूप चांगले मित्र आहेत. मी, मीनाक्षी आणि आमची मनू, आमचा खूप छान चांगला ग्रुप आहे." Sunita बोलते, "अरे वाह, बरेच प्रोग्रेसिव्ह आहात तुम्ही." Vikram बोलतो, "म्हणजे आहोतच." Sunita म्हणते, "हे पण मला आपलं वाटलं होतं की आमच्यासोबत राहून तुम्ही सुद्धा प्रोग्रेसिव्ह व्हाल." तेव्हा Manini फायनली बोलते, "नाही ग, नवरा बायकोच्या नात्यात मी तरी तुमच्यासारखं प्रोग्रेसिव्ह वागू शकत नाही. माझ्या मते नवरा बायकोमध्ये पझेसिव्हनेस हवा, तरच त्यांच्यातलं प्रेम टिकून राहू शकतं." Sunita तिची मस्करी उडवते, "तुमच्या या असल्या फिलॉसॉफीज आम्हाला नाही झेपणाऱ्यात बुवा." Vikram ला राग येतो. Sunita त्यालाच विचारते, "तुला राग येतोय का? ओके, सॉरी. बरं ते सोड, मला सांग, तुझं असं कधी होतं का रे की मनूसोबत असताना मीनाक्षीचा एखादा क्षण तुला आठवतो?" आता मात्र Manini तिला मध्येच थांबवते, "Sunita, अगं काय चाललंय तुझं हे सगळं? हे सगळे प्रश्न का विचारतीयस तू?" Sunita बोलते, "मला बघायचं होतं की लोक आपला भूतकाळ विसरू शकतात की नाही. तुझ्या सुनेला हे काही जमलेलं नाहीये." काव्याला मोठा धक्का बसतो. Manini विचारते, "म्हणजे काय नक्की बघायचंय काय तुला?" Sunita काव्याकडे बघत बोलते, "मला काय म्हणायचंय ते तुझ्या सुनेला कळलंय, बरोबर ना Kavya?" Vikram जोरात ओरडतो, काय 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 हा काय तमाशा लावलाय?" Sunita बोलते, "तमाशा नाहीये, मी सत्य सांगायला आलीये इथे. तुमच्या काव्याचा ज्या मुलासोबत अफेअर आहे त्याचा चेहरा दाखवायला आलीये मी." हे ऐकून तिघही स्तब्ध होतात. Manini तिला समजावते, "Sunita, काय चाललंय तुझं हे सगळं? मी तुला फोनवरही सांगितलं होतं की काव्याच्या बाबतीत माझा गैरसमज झाला होता आणि तो आता दूर झालाय. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तू हा सगळा विषय थांबव बरं."
Sunita ऐकत नाही. थांबवलं असतं, पण तू माझ्यावर अविश्वास दाखवलास हे मला पटलेलं नाहीये. तू काव्याला माफ केलंस, पण मी त्यांना एकत्र बघितलं होतं. तू तिच्या भोळ्याभावड्या चेहऱ्याला फसवू शकतेस, तिला माफही करू शकतेस, पण तुझे डोळे उघडणं हे माझं काम आहे. मनू, मी आज तुला पुराव्यानिशी भेटायला आली आहे. Sunita एक गिफ्ट बॉक्स पुढे करते. Manini, हे माझं दिवाळी गिफ्ट. Vikram तो बॉक्स अडवतो. नाही नाही Manini, काय ते गिफ्ट वगैरे घ्यायची काही गरज नाहीये. हे बघ, आमच्या सुनेबद्दल तुझ्याकडून किंवा आणखी कुणाकडून भलतंसलतं ऐकायचं नाहीये आम्हाला. कळतंय तुला? Manini पण बोलते, बरोबर बोलतायत Vikram. काव्या या घरची लक्ष्मी आहे आणि माझा माझ्या लक्ष्मीवर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे ते काय गिफ्ट वगैरे आहे ना, ते घेऊन निघ तू, जा. Sunita चिडते. मी जाईनच Vikram, पण तुमच्या काव्याचा खोटेपणा सिद्ध केल्याशिवायच. कारण तुमची ही लक्ष्मी रोज तुमच्या डोळ्यात धूळ फेकतीये, हे काही मला बघवत नाहीये. Sunita मानिनीला बोलते, Manini, उघड हा बॉक्स. Manini बघतच राहते. अगं उघड ना. Sunita स्वतःच तो बॉक्स उघडते आणि बॉक्स उघडताच सगळ्यांना धक्का बसतो. आतमध्ये एक पेनड्राईव्ह असतो. Sunita बोलते, ह्या पेनड्राईव्हमध्ये तुझ्या सुनेचं खरं रूप आहे. ह्या पेनड्राईव्हमध्ये तुझ्या सुनेचं आणि त्या कॅफेमधल्या मुलाचं CCTV footage आहे. समोरच्याचा चेहरा आपल्याला फसवू शकतो, पण आपले डोळे कधीच आपला विश्वासघात करत नाहीत. आता तूच बघ हे फुटेज Manini, आणि तूच ठरव की कोण खरं आहे आणि कोण लक्ष्मी आहे ते. Vikram चा संताप होतो. What nonsense is this? काय काय प्रकार आहे हा? तू काय साध्यासुध्या आमच्या घरात भांडणं लावायला आली आहेस का? काय चाललंय तुझं? काव्या त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. काका ऐका ना तुम्ही, शांत व्हा तुम्ही. Vikram बोलतो, मी कसं शांत राहू? तुझ्या कॅरेक्टरविषयी काहीही बोलतायत ती, ऐकून घेऊ मी? चल चल निघ तू इथून. Sunita जागेवरून हलत नाही. एक मिनिट, मी इथे आमच्या मनूसाठी आलीये. ह्या काव्याने हिच्या डोळ्यावर जी झापडं लावली आहेत ना, ती काढायला आलीये. आमची मनू बिचारी भोळी आहे. शाळेतही सहज कोणावरही विश्वास टाकायची आणि सहज फसवली जायची. पण मी मात्र खंबीरपणे तिच्यासोबत होते, सतत तिला वाचवायचे. शाळेत असतानाही कधी तिचा हात सोडला नाही आणि आजही तिचा हात सोडणार नाहीये मी. Sunita बोलते, मनू तू बघ ह्या पेनड्राईव्हमध्ये काय आहे. मी लॅपटॉपसुद्धा आणलाय. हे ऐकून काव्या घाबरते. काय चाललंय हे? तुम्ही काय करताय हे सगळं? गप्प बसा. कशासाठी करताय? काय मिळतंय का तुम्हाला हे सगळं करून? आधीच काय कमी तणाव आहेत का माझ्या आणि Manini काकूंच्या नात्यावर? रिक्वेस्ट करते मी तुम्हाला, हात जोडते तुमच्यासमोर, नका असं काही करू. आणि काय मिळणार आहे तुम्हाला माझा भूतकाळ उकरून? Sunita हसते. का आता का? भूतकाळ आहे ना तुझा, मग आता भीती कसली वाटतीये? Manini तर मला कौतुकाने सांगायची की आमची काव्या बिनधास्त आहे, बेधडक आहे. जर तुझ्या मनात चोरी नाहीये तर घाबरते कशाला? अरे कर नाही त्याला दर कसली? काव्या चिडून बोलते, गलत करतायत तुम्ही. ना मला कशाची भीती आहे, ना माझ्या मनात कसली चोरी. फक्त तुमचा मुद्दा पटवून द्यायला तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं आहे हे सांगतेय मी तुम्हाला. Sunita विचारते, काय मिळणार आहे तुम्हाला हे सगळं करून? आणि स्वतःच उत्तर देते, समाधान. तुझा खरा चेहरा मनूसमोर आणल्याचं. मुळात मी काय, मनू काय, आम्ही वन मॅन वुमेन आहोत ग.
पण तुमच्या पिढीचं तसं नाहीये. तुम्हाला वर्तमानाचाही हात धरायचाय आणि भूतकाळाच्याही मिठीत शिरायचंय. Vikram ओरडतो, How dare you? असलं काही बोलायची हिंमत कशी झाली ग तुझी? तू मानिनीकडे बघ ना. अरे तू बोल ना, बोल, काहीतरी बोल. Manini बिचारी शांतच उभी राहते. Sunita बोलते, ती काय बोलणार आहे? मानी आहे आमची मनू. तिला ना लाज वाटत असेल की ही Kavya तिची सून आहे. जी मुलगी लग्न झालेलं असतानाही एका मुलाला कॅफेमध्ये चोरून भेटते, त्याच्याकडून गुलाब घेते, लग्न झालेलं नसतानाही त्या मुलाला नवरा मानते आणि जो तिचा नवरा आहे त्याला अंधारात ठेवते. काय म्हणायचं अशा मुलीला? फसला बिचारा आमचा पार्थ. अरे ही असली मुलगी आमच्या पार्थला विकून खाईल. आता मात्र काव्याचा संयम सुटतो. ती जोरात ओरडते, बस बस, तुमच्या तोंडून पार्थ देशमुखांचं नाव ऐकायचं नाहीये मला. पार्थ देशमुखांसारख्या भल्या माणसाचं नाव तुमच्या तोंडून घ्यायचा हक्क नाहीये तुम्हाला. Kavya बोलते, मुळात कोणाच्याही आयुष्यात लुडबुड करायचा हक्क कोणी दिलात तुम्हाला? सणासुदीच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरात त्यांच्या आनंदात मिठाचे खडे टाकताना काहीच वाटत नाहीये तुम्हाला? Sunita टाळी वाजवते, वा रे वा, चोर तर चोर आणि वर शिरजोर. अगं इतकी धुतल्या तांदळाची आहेस ना, तर का नाही Manini समोर अजून आणलंस त्या मुलाला? Sunita मानिनीला सांगते, तिने तुला गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं, पार्थपासून वेगळं केलं, तरीही तुला काहीच वाटलं नाही. इनफॅक्ट तुला त्रास दिल्यावर तिला त्रास होत होता, पण तुला काही नाही त्याचं. तू मात्र बरोबर ऐनवेळी संधी साधूपणा केलास. पार्थच्या नजरेत मोठं होण्यासाठी हातावर जळता दिवा घेतला होतास ना? Sunita काव्यालाच विचारते, अगं बघू तुझा हात, ह्याच हातावर दिवा घेतला होतास ना? कधीपर्यंत? हात भाजेपर्यंत की जीवा तुला येऊन बघेपर्यंत? त्या बिचाऱ्या जीवाला तुझी दया आली आणि त्याने तुला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तुझं काय? दिखावाच केलास ना तू. एवढं सगळं करूनही तू मानिनीसमोर त्या मुलाला आणलंच नाहीस. पण आता मी आणणार आहे. Sunita लॅपटॉपकडे जाते. मी दाखवते आता पेनड्राईव्हमधलं CCTV footage. आता मानिनीलाही बघू दे तुझे आणि त्या मुलाचे चाळे. Kavya मनातल्या मनात विचार करते, देवा प्लीज थांबव हे. मला आणि जीवाला एकत्र बघून या घरचा श्वास थांबेल. Vikram परत ओरडतो, ए बस बस, थांबव त्याआधी. Sunita थांबव. अरे हिला सांगा ना कुणीतरी. बस बस, हे बंद कर तू. काय करतीयस तू? Sunita लॅपटॉप सुरू करणार इतक्यात Manini पुढे येते. Sunita बोलते, Manini बघ इकडे. अगं माझ्याकडे नाही, ह्याच्याकडे बघ, फुटेजकडे बघ. आणि त्याच क्षणी Manini सुनीताच्या कानाखाली जोरात वाजवते. सगळे शॉक. Kavya Vikram बघतच राहतात. Sunita बोलते, मनू. Manini ओरडते, चुप, एकदम चुप. इतका वेळ काळजावर दगड ठेवून सगळं ऐकत राहिले मी. हाताच्या मुठी वळून राग गिळत राहिले. तर तू आज लिमिट क्रॉस केलीस Sunita. Sunita चिडते, तू सुद्धा लिमिट क्रॉस केलीस Manini. तू माझ्यावर हात उचललास? Manini बोलते, हो, कारण ह्यापूर्वी तुझ्यामुळे मी काव्यावर हात उचलला होता. तू जे मला सगळं दाखवत राहिलीस तेच बघत राहिले मी आणि काव्याच्या खऱ्याला खोटं मानत राहिले आणि तू जे जे सांगत गेलीस त्या सगळ्याला खरं मानत राहिले. म्हणून ही चपडा काही त्या प्रत्येक सासूकडून, जी सासू आपल्या सुनेबद्दल काहीही चुकीचं ऐकू शकत नाही. Sunita बोलते, अशा चुकीच्या सुनेबद्दल काय बरोबर ऐकणार आहेस Manini तू? Manini ओरडते, नाही Sunita, तू चुकतीयेस. अगं तुझा गैरसमज झालाय. ऐक माझं, तू काव्याबद्दल जे बघितलंस, तुला जे काही माहिती आहे, त्या सगळ्याला तू तुझा रंग लावलास आणि माझ्या डोळ्यासमोर सतत नाचवत राहिलीयस. अर्थात माझी तर चूक आहेच, जी मला मान्यच आहे. Manini भावूक होते. उद्या Vikram बद्दल कोणी मला काही चुकीचं सांगितलं तर मी विश्वास ठेवणार आहे काय? नाहीच ठेवणार ना? मग काव्याच्या बाबतीत का नाही मी हे केलं? का नाही मी तिच्यावर विश्वास ठेवला? का तुझं ऐकत राहिले मी? मानिनीला तिची चूक कळते. शेवटी मी सुद्धा सासू असल्याचे रंग दाखवलेच. का नाही त्यावेळेला तिची मैत्रिणी झाले मी? का नाही तिच्या डोळ्यातल्या पाण्यावर विश्वास ठेवला मी? इतकी धीट, सडेतोड वागणारी ही काव्या, तिची दुखरीनाच पकडली मी आणि गप्प झाली बापडी. काहीही बोलली नाही मग तेव्हा मला. आणि मी सुद्धा पार्थ आणि तिची जी भांडणं मी बघत होते त्याचे चुकीचे अर्थ काढले मी. मला बहुतेक या निष्कर्षावर पोचायला सोपं गेलं की काव्या माझ्या पार्थबरोबर खुश नाहीये. पण तसं काही नव्हतं Sunita. Manini काव्याकडे बघत बोलते, 100 नंबरी सोनं असतं ना Sunita, ते कितीही आगीत टाका ते जळत नाही, ते जळून वरच येतं. माझ्या दोन्हीही सुना नंदिनी आणि काव्या 100 नंबरी सोनं आहेत. Manini सुनीताला सुनावते, त्या ज्या परिस्थितीत लग्न झालंय ना ते बघायला तू नव्हतीस. अशा परिस्थितीत दुसऱ्या कोणच्या मुलीचं लग्न झालं असतं ना तर या घराला, माझ्या मुलांना केव्हा सोडून गेल्या असत्या. पण ह्या सोडून गेल्या नाहीयेत, त्या थांबल्या आहेत. Manini बोलते, आपण नुसतंच म्हणतो घरोघरी मातीच्या चुली, पण प्रत्येक चुलीवर शिजणारं सारखंच असेल असं नाही ना? Sunita अजूनही ऐकायला तयार नसते. Manini, हे बघ, मला काहीही सिद्ध करायचं नाहीये. तुझं घर, तुझी माणसं तू सांभाळ. पण मी माझ्या अनुभवावरून सांगते. अगं माझीही सून अशी सुरुवातीला गोड बोलली, गोड वागली, आधी काकू काकू करून नंतर आई आई करून गळ्यात पडली. पण एक नंबरच्या चंट असतात ग या मुली. गोड बोलून तिनेही असाच दिखावा केला आणि आई आई करणाऱ्या माझ्या विजयला माझ्यापासनं तोडला. Sunita तिची कहाणी सांगते. दिवसभर काय झालं हे कॉफी पीत माझ्याशी शेअर करणारा मुलगा बाय आईशिवाय एक शब्दही बोलेनासा झालाय माझ्याशी. या मुली घरं तोडतात, आपल्याला आपल्याच मुलांपासनं बाजूला करतात. तेव्हाच मी ठरवलं की प्रत्येक सासूला मी समजावत जाईन. त्या दिवशी तू भेटल्यावर मला सगळा प्रकार लक्षात आला आणि म्हणून मी. Vikram मध्येच बोलतो, म्हणून तू माझ्या साध्या भोळ्या मनूचे कान भरलेस. Vikram सुनीतावर ओरडतो, काय ग, काय विचार आहे मी? अगं लग्न करून घरात आणलेल्या सुना म्हणजे पणतीसारख्या असतात, पणतीसारख्या. सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीकडच्या उंबऱ्यांना उजळवतात त्या. पण तरीही त्यांना तेलवात करावीच लागते, मायेची, विश्वासाची. आणि आम्ही आमच्या सुनांच्या बाबतीत हे सगळं करत होतो. पण तू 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 गैरसमजाची फुंकर घालून पार सगळ्याचं वाटोळं करून टाकलंस, वाट लावून टाकली सगळ्याची. Vikram रागात बोलतो, पण एक लक्षात ठेव Sunita, दुसऱ्याच्या उजेडाचा हेवा करून स्वतःच्या घरातला अंधार कमी होत नाही कधी. मी दूरवर जाताना माझ्या घरातल्या सासू सुना अगदी गळ्यात गळे घालून होत्या आणि परत येऊन बघतो तर काय, सगळं सगळं चित्रच बदललेलं. इतके दिवस मला कळतच नव्हतं काय हा सगळा प्रकार काय. आता कळतंय मला, आता लक्षात येतंय माझ्या.
तुमच्यासारख्या मंथरा घराघरातल्या सुखाला वनवास भोगायला लावतात. Vikram बोलतो, अरे गैरसमजाचे फासे फेकता तुम्ही, पण त्यानंतर जे महाभारत घडतं ना, त्याच्यामुळे घरातल्या घरात तुटतात, उद्ध्वस्त होतात. तुझ्यामुळे आमच्या घरात गेले काही दिवस काय घडतंय, काय चाललंय माहितीये तुला? Sunita परत मानिनीला बोलते, म्हणू कदाचित Vikram बोलतोय ते सगळं बरोबर असेलही, पण मला अजूनही असं वाटतंय की तू पेनड्राईव्ह एकदा बघ आणि तू ठरव गं काय करायचं ते, प्लीज. काव्या तिला थांबवते, काव्या काहीच बोलू नकोस. Manini सुनीताला बोलते, आता तुला कुणाच्याच प्रश्नांना उत्तरं द्यायची गरज नाहीये, जे काही उत्तर द्यायचंय ते मीच देईन. Manini पेनड्राईव्ह हातात घेते आणि रागाने सुनीताकडे बघत बोलते, निघ. Sunita शॉक होते. Manini परत ओरडते, निघ. Manini तो पेनड्राईव्ह आणि लॅपटॉप हातात घट्ट पकडते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की Sunita आणि मानिनीचं भांडण अजूनच वाढतं आणि शेवटी एक खूप छान सीन दिसतो, जिथे Vikram आणि Manini मिळून रडणाऱ्या काव्याला सांभाळत असतात. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.